नमस्कार. फिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे सावित्री अर्जुनसोबत बोलत असते. सावित्री आणि अर्जुन म्हणतात की हे सगळं कोणी करतंय, कारण त्यांनी आपली पूर्ण हिस्ट्री काढलेली आहे, कोण आहे ती व्यक्ती असा विचार सावित्री आणि अर्जुनला पडलेला असतो. ते दोघंजण विचार करत असतात की का होतंय हे सगळं असं, कोण असेल आपल्याला त्रास देणारं, कोण असेल. तर त्याच्यावर अर्जुन म्हणतो की आपल्याला त्या व्यक्तीला जाऊन भेटावंच लागणार आहे. तर त्या व्यक्तीला जर भेटायचं असेल तर आपण काय करायचं, हा प्रश्न सावित्रीच्या पुढे असतो. आणि मग अर्जुन सावी भेटायला जातात. सेम त्यावेळी हे ते एकमेकांच्या मिठीत असतात आणि इकडून ती व्यक्ती मात्र फोटो काढत असते. हे पाहून सावित्री आणि अर्जुनला धक्का बसतो. सावित्री आणि अर्जुनपासून ती व्यक्ती खूपच जवळ असते. सावित्री अर्जुन त्या व्यक्तीकडे धाव घेणार असतात, तेवढ्यात ती व्यक्ती तिथून गायब होत असते. पण सावित्री मात्र शांतपणे तिथंच तशीच उभी असते. अर्जुन त्या व्यक्तीच्या मागे धावत चाललेला असतो आणि अर्जुन जेव्हा त्या व्यक्तीला पाहतो तेव्हा सावित्री आणि अर्जुन या दोघांनाही धक्का बसलेला असतो. आता नक्की ती व्यक्ती कोण असणार आहे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. ही कोण आहे तिसरी व्यक्ती जेणे सावित्री आणि अर्जुनच्या नाकी नऊ आणायचं ठरवलेलं आहे? आता सावित्रीला जेव्हा कळेल तेव्हा ती त्याचा कसा कांडका पाडेल हे आपल्याला पाहायला मिळेल. Thank you.